नमस्कार. आपण रोजच्या बोलण्यात अनेक गोष्टींचं वर्णन करतो, बरोबर? एखादी वस्तू सुंदर आहे, उंच आहे, तिचा रंग लाल आहे, हे सांगण्यासाठी आपण जे शब्द वापरतो त्यांनाच व्याकरणात विशेषण म्हणतात. तर आजच्या या भागामध्ये आपण मराठी व्याकरणातल्या याच महत्त्वाच्या घटकाची, म्हणजेच विशेषण आणि त्याच्या प्रकारांची सविस्तर ओळख करून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी विशेषण म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. त्यानंतर त्याचे मुख्य प्रकार कोणते आहेत ते बघू. मग संख्या दाखवणाऱ्या विशेषणांमध्ये आणखी कोणते उपप्रकार आहेत ते जाणून घेऊ. आणि शेवटी काही विशेष प्रकार आणि वाक्यात त्यांची भूमिका काय असते यावरही नजर टाकू.
चला मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. विशेषण म्हणजे काय?
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नामाचं वर्णन करणारा शब्द म्हणजे विशेषण. तो नामाबद्दल काहीतरी खास माहिती देतो. जसं की मी नुसतं फूल म्हटलं तर कोणतंही फूल डोळ्यासमोर येईल, पण मी जर सुंदर फूल असं म्हटलं तर त्या फुलाच्या एका गुणाबद्दल, त्याच्या सौंदर्याबद्दल आपल्याला कळतं. हा जो सुंदर शब्द आहे ना, तोच आहे विशेषण.
आणि इथे एक गमतीशीर गोष्ट आहे. विशेषण कधीच एकटं नसतं, त्याला एका जोडीदाराची गरज असते आणि तो जोडीदार म्हणजे नाम. ज्या नामाचं वर्णन विशेषण करतं त्याला व्याकरणात विशेष्य असं म्हणतात. म्हणजे बघा, हुशार मुलगा यामध्ये हुशार हे विशेषण आहे, तर मुलगा हे झालं विशेष्य. तसंच उंच झाड मध्ये उंच विशेषण आणि झाड विशेष्य. ही जोडी लक्षात ठेवायची.
ठीक आहे, तर विशेषण आणि विशेष्य ही संकल्पना आता स्पष्ट झाली असेल. पण सगळी विशेषणं एकाच प्रकारची असतात का? तर नाही. त्यांच्या कामानुसार त्यांचे तीन मुख्य प्रकार पडतात. चला, एक एक करून ते पाहूया.
यातला पहिला आणि सगळ्यात जास्त वापरला जाणारा प्रकार म्हणजे गुणवाचक विशेषण. नावावरूनच कळतंय की हे विशेषण नामाचा एखादा गुणधर्म सांगतं.
म्हणजे यात काय काय येतं? तर नामाचा रंग, जसं की पिवळा, निळा, त्याचा आकार म्हणजे लहान, मोठा, गोल, त्याची चव म्हणजे आंबट, गोड, तिखट किंवा त्याची अवस्था जसं की थंड, गरम. थोडक्यात काय, तर नाम कसं आहे या प्रश्नाचं उत्तर देणारा शब्द म्हणजे गुणवाचक विशेषण.
ही उदाहरणं बघा. हिरवी पाने, यात हिरवी हा शब्द पानांचा रंग सांगतोय. मोठा वाडा, यात मोठा हा आकार दाखवतोय. कडू कारले, यात कडू ही चव आहे आणि गरम पाणी, यात गरम ही पाण्याची स्थिती किंवा अवस्था आहे. हे सगळे शब्द नामाचे वेगवेगळे गुणधर्म दाखवतात.
बरं, गुणांबद्दल तर झालं, पण आपल्याला जर नामाची संख्या सांगायची असेल, किती हे सांगायचं असेल, तर तिथे मदतीला येतो आपला दुसरा प्रकार, संख्यावाचक विशेषण.
नावाप्रमाणेच याचं काम आहे संख्या दाखवणं. हे विशेषण आपल्याला दोन गोष्टी सांगतं. एकतर वस्तूंची निश्चित संख्या, जसं की दोन झाडं, दहा मुलं, किंवा मग रांगेतला क्रम, जसं की पहिला वर्ग, पाचवा मजला.
आता या उदाहरणांमध्ये एक छोटासा पण महत्त्वाचा फरक आहे. तीन फुले म्हटल्यावर आपल्याला फुलांची एक ठराविक निश्चित संख्या कळते, पण काही पक्षी म्हटल्यावर नक्की किती हे कळत नाही. संख्या अनिश्चित आहे. आणि चौथा मजला हे संख्या नाही, तर मजल्यांचा क्रम सांगते.
आता आपण तिसऱ्या आणि शेवटच्या मुख्य प्रकाराकडे येऊया. हा प्रकार थोडा वेगळा आहे. यात काय होतं, तर एखादं सर्वनाम आपलं मूळ काम सोडून विशेषणाचं काम करू लागतं. म्हणून याला म्हणतात सार्वनामिक विशेषण.
म्हणजे नक्की काय? बघा, तो, ही, माझा, कोणता हे शब्द मुळात सर्वनामं आहेत, पण जेव्हा हे शब्द एखाद्या नामाच्या आधी येतात तेव्हा ते त्या नामाबद्दल विशेष माहिती देतात. जसं की तो मुलगा. इथे तो हा शब्द एका विशिष्ट मुलाकडे बोट दाखवतोय, म्हणून तो इथे विशेषणाचं काम करतोय.
ही वाक्य पहा. तो रस्ता, यामध्ये तो हे सर्वनाम एका निश्चित रस्त्याबद्दल सांगतंय. माझी शाळा, यामध्ये माझी हे सर्वनाम शाळेची मालकी दाखवतंय. आणि कोणते पुस्तक वाचायचे आहे या प्रश्नामध्ये कोणते हा शब्द पुस्तकाबद्दल अधिक माहिती विचारतोय. ही सगळी सर्वनामं इथे विशेषणांच्या भूमिकेत आहेत.
तर विशेषणांचे तीन मुख्य प्रकार आपण पाहिले. आता त्यापैकी जो दुसरा प्रकार होता, संख्यावाचक विशेषण, त्यात आपण थोडं अजून खोलात जाऊया, कारण संख्या सांगण्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यावरूनच त्याचे काही उपप्रकार पडतात.
संख्यावाचक विशेषणाचे हे तीन मुख्य उपप्रकार आहेत. पहिला गणनावाचक, जो सरळ सरळ गणना किंवा मोजणी सांगतो, जसं पाच पेन. दुसरा क्रमवाचक, जो रांगेतील क्रम किंवा स्थान सांगतो, जसं की पहिला क्रमांक. आणि तिसरा म्हणजे अनिश्चित, जो नक्की आकडा सांगत नाही, तर अंदाजे संख्या दर्शवतो, जसं की अनेक फुले.
आत्तापर्यंत आपण विशेषणांचे प्रकार पाहिले. आता आपण दोन आणखी मजेशीर गोष्टी पाहणार आहोत. एक म्हणजे क्रियापदापासून विशेषण कसं तयार होतं आणि दुसरं म्हणजे वाक्यात विशेषण कुठे येतं यावरून त्याचं कार्य कसं ठरतं.
कधीकधी एखादं क्रियापदसुद्धा विशेषणाचं रूप घेतं. उदाहरणार्थ, पळणे हे क्रियापद आहे. यातील मूळ शब्द म्हणजे धातू आहे पळ. याला जर नारा हा प्रत्यय लावला तर शब्द तयार होतो पळणारा. आता हा शब्द आपण पळणारा मुलगा किंवा पळणारा घोडा अशा वाक्यात वापरू शकतो. इथे पळणारा हा शब्द नामाचं वर्णन करतोय, म्हणून ते झालं धातुसाधित विशेषण.
विशेषण वाक्यात कुठे आहे यावरही त्याचं कार्य ठरतं. हे बघा, हुशार मुलगा स्पर्धेत जिंकला. या वाक्यात हुशार हे विशेषण मुलगा या नामाच्या आधी आले. याला उद्देशपूरक म्हणतात. पण तो मुलगा हुशार आहे या वाक्यात तेच हुशार विशेषण नामाच्या नंतर आले. याला म्हणतात आधारपूरक किंवा विधेयपूरक. म्हणजे बघा, जागा बदलली की व्याकरणातलं नावही बदललं.
तर आज आपण विशेषणांबद्दल बरीच माहिती घेतली. चला तर मग आपण आज काय काय शिकलो याचा एक छोटासा आढावा घेऊया.
हे पाच मुद्दे लक्षात ठेवले की विशेषणांचा पाया पक्का झाला म्हणून समजा. एक, विशेषण नामाचं वर्णन करतं.
दोन, ज्या नामाचं वर्णन होतं त्याला विशेष्य म्हणतात. तीन, त्याचे मुख्य प्रकार आहेत गुणवाचक, संख्यावाचक आणि सार्वनामिक. चार, संख्यावाचक विशेषणाचे उपप्रकार आहेत. आणि पाच, क्रियापदापासूनही विशेषण बनतं आणि वाक्यात त्याच्या जागेनुसार त्याचं कार्य ठरतं.
आणि आता जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा विचार. गोड हे एकच गुणवाचक विशेषण घेऊया. या एका विशेषणासाठी किती वेगवेगळी नामं म्हणजे विशेष्य वापरता येतील? जसं की गोड आंबा, गोड लाडू, गोड आवाज, गोड बोल. अजून काय काय असू शकतं? याचा नक्की विचार करा. भेटूया पुढच्या भागात.